आम्हाला रीतिरिवाज पाहायचे असं.
शाळेमध्ये जात असतं ना.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर सगळ्या कार्यक्रमांना सुरुवात झालेली आहे, मांडव टाकलेला आहे आणि आता ह्या काकू आलेल्या आहे मडके घेऊन. तर याची पण हे असते ते शिदं वगैरे काय ते दे द्या लागत असते. तर इथं बघा, इथंच तयारी सुरू आहे. ह्या सुपडात देत असते सगळं, कणिक हे ते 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 दाखवते मी तुम्हाला नंतर.
नाही, पापडाचं नाही, टाकून द्यायचं. हे पांढरा डबा मोठा.
आणि मंडव बघा, मांडव मांडव छान मस्त मांडव टाकलेला आहे. इकडे मॅटिन पण लावली, मस्त सावलीच सावली आहे आता. या तुमचं कामच आहे. हा आमचा बबलू भाऊ, बबलू भाऊ आहे आमचा, सागरचा लहान भाऊ. <laughs> बाबू बेटा, जेवढे आमची लाड नाही तेवढी याची लाड आहे. <laughs>
त्याला हे लावलं ना, अष्टगंध होतं नाही का ह्याच्यात होतं पाहिजे ते.
इथंच काऊन नाही खाल्ला काकू नाश्ता?
इथं पहा अष्टगंधाची ह्या.
का काकू इथंच काऊन नाही खाल्ला नाश्ता?
नाश्ता करून आली ना मी.
हो का?
पैदल या लागते ना सकाळी.
हो. पहा बरं, असं खेड्यात हे असते, आपल्याकडं शहरात स्वतः आणायला जावं लागते है ना?
हो, आधीच आणून ठेवायचं.
आधीच आणून ठेवावं लागते घरी आम्हाला.
घरी आणून देते.
रीतिरिवाज पाहायचे असेल तर सर्व खेड्यातच पाहायला भेटते.
कुठे तर खेळत आहे इथं.
या म्हणा नाश्ता करायसाठी त्यांना.
रांगोळ काढली का?
ये पटकन. ये ना.
हिचे पैसे दिसले, दिसले ना तर मला पन्नाशी
ये ना बे.
पन्नाशी नाही, दहा.
ये ना बे.
चला, आंघोळ वगैरे झाली आणि आता मी मला ना आज व्हिडिओ अपलोड करायलाच खूप वेळ लागला, कारण फाईव्ह जी नेटवर्क आहे, पण गोष्ट अशी आहे की खूप बस स्लो चालत आहे ते. तर त्याच्यामुळे ना मला तिथे दोन ते तीन तास, दोन तास तरी लागलाच बरोबर. तर तिथे वेळ झाला आणि मग आम्ही असंच थोडंसं मेहंदी लावणं, हे करणं ते करणं याच्यात वेळ गेला. आणि आता केली आंघोळ. आता जाते मी शक छकुलीसोबत जेवण करायला. आमच्या इथे पहिले ते हिंगोली आपाजी राय इथे जवळ घराच्या बाजूला, तर ते आता तिकडे राहायला गेले बसस्टॉपकडे. तर त्यांच्याकडे आम्हाला जेवण करायला, आम्हाला म्हणजे छकुलीला सांगितलं, पण मी दिसली त्यांना. तर मग ते म्हणे तुला ताटवाटीला सांगितलं नव्हतं म्हणे तुझ्या लग्नाच्या वेळेस, तर तू पण येऊन जा म्हणे तिच्यासोबत. तर आता आम्ही चाललेलो आहोत दोघीजणी. आली बाई. हो
मला ना काय आजी लोणचं चालत आहे का का
खा ना तर मग खा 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 ना, काही नाही होत ना.
मला ॲसिडिटी झाली होती ना.
लोणच्याने मग शिरापोळी नाही दिली का आजीने?
हो. दिला, त्याच्यासोबत लोणचं दिलं.
दिला हो का? शिरापोळीच खाते म्हणा मी. जा जा आप्पा, हो आप्पा जा जा लोणचं खा.
काय नाही होत, लोणचंच खाते.
तर आता हिला मी नेत नाही म्हटलं सोबत, कारण ऊन खूप आहे ना त्याच्यामुळे. ए बाई झालं का छकुली? चाल ते याच्या आधी मॅडम याच्या आधी.
तुला मला पोत दिली नाही कशात टाकले? ड्रावर मध्ये टाकले का?
काय टाकले?
मला आठवण देत जा, मी तुमच्या पुढे ठेवत जातो. मला आठवण.
अरे आणि तुझ्यापेक्षा जास्त तुला आठवण येते. हे तुळशी वृंदावन नवीन आणलं का तू?
हो. तिक
माझं एक माझ्या इच्छा असंच आहे.
हा तिकडल्या साईडचं आहे ना आपलं, तिकडल्या साईडनं आपण भांडे कुंडे हे ते घासतो ना, तीन मे तिकडं जा लागते ना.
हम्म एक समोर. आणि आता याची पूजा इथंच करायला लागेल, तुळशीपाशीच करायला लागते वाटते.
हो, तर मग हे इथं करून ना आता हे हे इथं आता हे नाही ते करून नाही करून का म्हणून त्याच्यात लावली.
तुळस इथं ठेवून देते मग. देवी माता फुलं मस्त लागलं.
हम्म. हम्म, मारून सगळी निघते.
का हो हे आजी तुमचंच आहे पाठीमागचं?
पिकू घातले. हा, आंबे.
हो ना, आंबे पहा, आंबे मस्त दिसते का?
आंबे झालं माझ्या असं म्हणतो, पिकू घातले म्हणतो.
हम्म, अशा आंब्याचा माच लावा लागते. माच म्हणते ना
हम्म.
तेल मला ना ताटवाटीच आहे. मला बोलवलं नाही म्हणे ताटवाटी.
हो.
म्हणून तू पण ये म्हणे.
नाही म्हणे पल्ली आहे म्हणे. मग सागरला फोन केला का?
इकडून आलो आम्ही, थोडा वेळ आराम केला आणि लगेच मग गोंधळवाले सुद्धा आले. तर गोंधळ होता आज घरी, त्याच्यामुळे इथे सगळी तयारी सुरू झाली. बस आता ते लेटेच म्हटलं, पण लग्नाचं घर आहे तर कुठे आराम आणि काय. तर तर मग इथे सुरू झाली तयारी यांची आणि यांनीच सगळी पूजा मांडली. इथे गोंधळवाले जे आले होते त्यांनीच पूजा वगैरे मांडली. छान असा गोंधळ केला. मी थोडा वेळ बसली इथे, पण मग नंतर मला बैठक जास्त वेळ काही सहन होत नाही. बैठकीमुळे मला थोडासा त्रास होतो मानेला, म्हणून मग मी थोडा वेळ बसली आणि मग मी गेली मोठ्या इकडे आराम करायला.
ते काय ठेवलं?
कोणतं? कलश कलश
कलश म्हणजे?
कलश पूजा.
बोटं लावा त्या भांड्याला, डोके डोक्याला बाजू
लावले ना, लावले ना. मी लावू का?
लावले लावले का?
हो, लावले.
बरं, ठीक आहे.
मी लावतो ना.
बघू हे लावलं का तोंड केलं पाहिजे, थोडंसं बसा लागते मला. लावले म्हणता ना?
हो, लावले. मग पुन्हा म्हणतात लावतो ना.
आई, आपल्या घरी गूळ आहे का? गूळ एका प्लेटमध्ये थोडंसं बारीक करून इथं ठेवा तेवढं.
ए स्वयंपाक पाणी मग करा म्हणते, यांचे चार शब्द ऐका म्हणते. चला मग करा तुम्ही स्वयंपाक पाणी घे, त्यांचे चार शब्द ऐकायचे.
राळ कुठे राळ?
चाल ग, चालू चार शब्द ऐका.
अशा तोंडाची बसा.
घे ग.
हा, पुढं एवढं तेल द्यायचं. जसं आपण अर्धी कोणी आईच्या डोक्यावर ओढते घ्या म्हणून.
गोंधळ झाला आणि त्याच्यानंतर मग सोल स्वामिनीचं जे कोवळी बोनं असते केल्या जाते, तर ते करत होती मोठे. त्याच्यानंतर मग आम्ही सर्वांनी प्रसाद घेतला आणि मग सर्वांनी जेवण वगैरे केलं. तर कामं होते थोडे जास्त म्हणून मग मी vlog जो आहे तो इथपर्यंतच करत आहे. तर आजचा vlog तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि आजचा vlog छोटा वाटला, छोटा झाला, पण उद्याचा vlog मोठा राहील आणि सगळंच काही तुमच्यासोबत शेअर करणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघत जा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. भेटते उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.